नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आत्ता आपण आहोत संगमेश्वर तालुक्यातील ओझरखोल गावातील ग्रामदेवता मंदिराच्या इथे आणि इथे सुंदर धबधबा आहे. आमचा प्रवास साधारण एक मालगुंड ते संगमेश्वर बाजारपेठ होता, तिथून आपण ओझरखोलला आलो. बरेच दिवस यायचं चाललं होतं आणि थेट या मंदिरापाशी येऊन पोचलो आहे. सोबत आहेत पप्पे आणि पतू, त्यांची तुम्हाला नंतर ओळख करून देतो. तर हे बघा, हे ग्रामदेवता मंदिर आणि बाजूलाच असणारा धबधबा. तर आत जाऊन बघूया. तर हा मंदिर परिसर आहे किंवा मंदिरातला आतला भाग आहे. श्री गाव ग्रामदेवता मंदिर ओझरखोल निढळेवाडी. आणि इथे इथे वरदान, वाघजाई, भगवती, भराडीण, सांबा आणि त्रिमुख अशी हे देव इथे बसलेले आहेत. देवस्थानापन्न आहेत. छानपैकी अशी सहाण आहे आणि इथे आजूबाजून इथून वरून पाणी वाहत आहे बघा. पावसाचे दिवस आहेत तर इथे पाण्यासाठी म्हणजे एक पाईप टाकलेला आहे जेणेकरून हे पाणी इथे येईल. आणि हा बाजूलाच असलेला धबधबा, कमालीचा धबधबा आहे, सुंदर धबधबा आहे. अशक्य सुंदर धबधबा, सुंदर. अगदी या गर्द झाडीच्या मधूनच तिथून असा ओसंडून वाहतोय, खाली पडतोय. या जलधारा, या जलबिंदू पाहताना खूप मनाला एक सुखद अनुभूती येते. सुंदर. आणि हा आजूबाजूचा परिसर. तर मंदिराला लागूनच अगदी हा धबधबा आहे. थोडंसं जवळ जाऊन आपण दर्शन घेऊया. म्हणजे तिथून बघा इथपर्यंतच आपल्याला इथून पाहता येतो, कारण इथून तशी जाणारी वाट दिसत नाहीये आपल्याला, त्यामुळे थोडंसं लांबूनच दर्शन घेऊया. तिथे एक छोटासा धबधबा वाहतोय बघा आणि हा मुख्य धबधबा आहे. मस्त कमालीचं वातावरण आहे, सुंदर. तर हे ग्रामदेवता मंदिर आहे आणि त्या बाजूला तिथे धबधबा अगदी ओसंडून वाहतोय. आपल्या मुख्य चॅनलवर म्हणजे सुंदर माझं कोकण या चॅनलवर संपूर्ण हा डिटेल व्हिडिओ केलेला आहे. तर इथे आपल्या ह्या चॅनलवर थोडासा धावतं आपण वर्णन करत असतो, तर मुख्य चॅनलवर नक्की हा व्हिडिओ बघा. तर आता आपण इथून प्रवास करतोय थेट मालगुंडपर्यंत आणि पूर्ण आजूबाजूचा परिसर.
कार थेट इथपर्यंत येते, बाईक कार असेल ना तर इथपर्यंत येते. आणि संपूर्ण मंदिराचा परिसर मस्त, अगदी डोंगर माथ्यावर हे मंदिर वसलेलं आहे. संपूर्ण हा डोंगर भाग आहे, उंच उंच असा हा प्रदेश आहे. इथे मला वाटतंय लाकडं वगैरे स्टोरेज किंवा काही जेवण वगैरे बनवायची जागा असावी. तर आपल्यासोबत पप्या आणि पतू हे दोघं आहेत. तर चला इथून आता आपण निघतोय मालगुंडच्या दिशेने. चला तर आता आपण परतीच्या मार्गावर आहोत. पप्या कसं वाटलं?
मस्त.
पतू एक नंबर.
मस्त, एक नंबर.
चला तर हे बघा इथपर्यंत हा रस्ता आहे, डांबरी रस्ता. मुख्य चॅनलवर नक्की व्हिडिओ बघा. आता आपण परतीचा प्रवास करतोय आणि इथे कमान आहे मंदिराची. तर इथे ही कमान आहे आणि कमानीच्या बाजूलाच हे टॉयलेट बाथरूम आहेत. तर हे थोडंसं दाखवायचं होतं म्हणून मी थांबलो आणि आता आपण पुढे मार्गस्थ होतोय. चला वाटेत जे जे काही येईल ते दाखवण्याचा प्रयत्न असेल. हा डेली व्लॉग सारखा व्लॉग असेल, पण जे इथला जो व्हिडिओ आहे मुख्य व्हिडिओ, तर सुंदर माझं कोकण आपल्या चॅनलवर बघा. तर परतीच्या मार्गावर आहोत आणि हा फक्त ग्रामदेवता मंदिराकडे येणारा रस्ता बघा, अतिशय निमुळता रस्ता आहे. कट टू कट एक वाहन <laughs> जाईल एवढाच रस्ता आहे आणि आजूबाजूला असणारी गर्द झाडी, त्यामुळे जर आलात तर सावकाश वाहनं हाका आणि हॉर्न देत या. तर मंदिरातून दर्शन घेऊन खाली आलो आणि खाली या बाजूला मानवनिर्मित बंधारा आहे बघा. ते कदाचित ही स्थानिक मंडळी पोहायला वगैरे येत असतील. आणि त्या बाजूला तो ब्रिज आहे, त्या ब्रिजवरून आपण आलो. मला वाटतं इथे खोलगट भाग असावा, परंतु अशी माती वगैरे येऊन बसले आणि त्यामुळे तो उथळ झालाय. पण इथे चांगलंच खोल असेल, धमाल येत असेल पोहायला जबरदस्त. हे पोहायचं काय पप्या? पोहायला जाव्या, पोहायला जाव्या काय? हे जाव्या,
गाडी भिजल, मी तयार आहे.
तयार आहेस?
तयार आहे.
चल मारोडी, ढोपरभर पाण्यात पोह तू, सवय आहे तुला.
का ढोपरवर पप्प्याचं लोकेशन ढोपरवर.
<laughs> हे तुला पोहायचं काय? हा
पोहायचं ना.
मामा बाकी काय म्हणताय?
काय नाही.
झकास. ते तुमच्या म्हशी बघतायत बघा आमच्याकडे.
<laughs> काही नाही, काही नाही.
<laughs>
त्या बुजावत्या त्याच्यात.
हां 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 बरोबर. तर हे मामा भेटले होते, छान वाटलं त्यांच्याशी गप्पा मारून, मस्त. इकडे जास्त येत नाही का कोण?
नाही ग- का- केव्हा तरी.
केव्हा तरी.
मनुष्य नाही, नाही ते हे मुलं येतात ना ते आंघोळीला, ते आली की रोज म्हणजे दहा दहावी दहावी येणार.
हां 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 बरोबर. हां हां हां
एखादी दिवस नाही येत पण अं, नेहमीच येतात अगदी.
तुमच्या गावातलेच असतात की बाहेरची पण येतात?
बाहेरची, गावातली कमी.
तिथे आंघोळ करतात?
हा.
जा मग, जातोयस?
नाही नाही, नेक्स्ट टाइम.
तुला जायचंय काय?
पोहायला ठिकाण चांगलं आहे ते.
पण तुला पोहतोयस काय?
त्याला पोहताच येत नाही तर करणार तो.
पोहता येत नाही, पोहता येत नसल्या कारणाने मी काय मोह माझा आवरतो.
<laughs> असू दे असू दे. तर तुम्ही देखील कधी आलात तर शक्यतो पोहायला जाऊ नका, कारण अनोळखी ठिकाणं जी असतात तर तिथे पोहण्याचा धोका असतो, कारण आपल्याला जागा माहीत नसते कशी आहे, कुठे खोलगट बाग आहे, कुठे उथळ आहे, सपाट आहे, या गोष्टी आपल्याला माहिती नसतात. त्यामुळे पोहण्याचा मोह टाळला पाहिजे. पण भारी वाटतंय बघा कसलं जबरदस्त आणि संपूर्ण हा निसर्ग. चला निघूया आता मामा, चला.
हा.
तर समोरच बंधारा आहे आणि हा ब्रिज आहे. तर या ब्रिजवरून दिसणाऱ्या बंधाऱ्याचं नयनरम्य दृश्य आताच आपण बघितला तो. तर याच रस्त्याने आपण वरती गेलो होतो आणि अरुंद रस्ता आहे आणि आजूबाजूला घरं आहेत आणि डाव्या बाजूला अशी दरी आहे. ही घरं आहेत पण घरांच्या खाली अशी दरी आहे. इथे एक मस्त नजारा आहे बघा, घर आणि घराच्या बाजूला भात शेती, या बाजूला पण आहे. मस्त वाटतं बघायला. तीव्र उतार आहे जाताना, सावकाश गेलं पाहिजे. तर हा मुख्य मुंबई गोवा हायवे आणि तिथूनच उतारावरून हा रस्ता, एक दोन रस्ते देतात, एक डाव्या बाजूला आणि उजव्या बाजूला. तर हा जो डाव्या बाजूला रस्ता वरती गेला तिथून आपण वरती गेलो होतो. हा सरळ रस्ता जाऊन पोचतो ग्रामदेवता मंदिर ओझरखोल. तर इथे बोर्ड देखील आहे, ओझरखोल बौद्धवाडी खालची वाडी व गाव देऊळकडे जाणारा मार्ग. एकदम सरळ जायचं आहे. चला आता आपण निघूया. चला आपण मुख्य मुंबई गोवा हायवेवर आलो आहोत आणि रत्नागिरीच्या दिशेने जातोय. ए कुठनं जायचं आता?
तर आपल्याला कोळंबे ब्रिज वरून परचुरे मार्गे.
परचुरे मार्गे जायचंय.
हम्म. आणि शेजारी मुळे मिसळवाले आहेत, तिथे मुळे मिसळचा आपण आस्वाद घेऊया जरा.
इथे मुळे मिसळ काय?
हा, मुळे मिसळ. आणि प्रमोद जंगमने आपल्याला भरवसा केला होता.
मुळे मिसळ, मुळे मिसळ खाऊया आणि जाऊया.
इथे मुळे मिसळ बंद आहे, तर मुळे मिसळचा आस्वाद काय आपल्याला घ्यायला मिळणार नाही. तर आपण आता मार्गस्थ होऊया पुढे. पप्प्या, मुळे मिसळ बंद.
आता पुढे बघूया वांद्रीमध्ये.
अरे पुढे नेऊन दे भाई वडापाव.
वांद्रीत कोणती मिळाली तर खाऊ.
वांद्रीमध्ये
हम्म. हा इथला कुरधुंडा, पाटी कुरधुंडा.
कुरधुंडा, पाटी कुरधुंडा, कुरधुंडाच्या थोडं पुढे आलो आणि हे बघा मुंबई गोवा मार्गाचं काम जोरात चालू आहे, पण त्या कामामुळे जरा ना अवघड सगळं होऊन बसलंय.
आणि हा
रस्ता चांगला नसल्यामुळे थोडासा जपून चालावं लागतंय. मध्येच चांगला, मध्येच खराब आणि मध्येच मोठा खड्डा. खूपच वाईट अवस्था. खड्ड्यांचं साम्राज्य एवढं झालंय ना की नकोच वाटतंय सगळं. विषय सगळा हार्ड होऊन बसलाय. आणि बाजूनच वाहणारी शास्त्री नदी थोडीशी आड गेली, आड म्हणजे आडोशाला गेले. आपण झाडं वगैरे मध्ये आहेत बघा, त्या बाजूला तिकडे ते बघा. तर आता आपण कोळंबे या ठिकाणी आलो आहोत आणि हा जो डाव्या बाजूला रस्ता गेलाय तर तो कोळंबे मार्गे पुढे नांदलज वगैरे करत कोसुंबला बाहेर पडतो, जिथून मार्लेश्वर देवरुखला आपण जाऊ शकतो.
आपल्याला राईटला जायचं आहे.
राईट इथून का?
हम्म.
तर आता आपल्याला राईटला जायचंय, या ब्रिज खालून
परचुरी मार्ग,
परचुरी मार्गे जायचंय ना.
मनोज वरवडीकरांचा मार्ग.
परचुरी मार्गे जाकादेवी मार्गे पुढे, जाकादेवीतच बाहेर पडतो ना, जाकादेवी पुढे पुढे.
हम्म.
मी या रस्त्याने पहिल्यांदा जातोय.
कसला रे आवाज आता?
दगड. हा परचुरीचं बुली कुठली नदी आहे?
परचुरीचाच ब्रिज बनावा लागेल, कोळंबी परचुरी.
तर आता आपण पोचलो परचुरीमध्ये. उजव्या डाव्या बाजूचा नजारा बघा, भात शेती आणि ही डोंगरावर असणारी घरं त्या बाजूला. मस्त. मी पहिल्यांदाच येतोय, पप्प्याने सजेस्ट केलं इथून जाऊया. पप्प्या तू बराच वेळा येतोस ना इथून?
खूप वेळा.
खूप वेळा. पप्प्या पालथीच घालत असतो सगळे रानवाटा रस्ते, त्यामुळे पप्प्याच्या सोबत राहून, पप्प्या माझ्या सोबत राहून खूप शिकलाय. काय पप्प्या, बरोबर ना?
हम्म. आणि अजून शिकायचं आहे, शिकायचं आहे.
अजून शिकायचंय. परचुरी आणि त्या त्या बाजूला तिकडे मुंबई गोवा हायवे.
तर आता आपण आलेलो आहोत फाट्यावर.
हा नाही रोजगार, हा नाही रोजगार पडला.
एक फाटा आहे, त्या बाजूला गेला तो उक्षीत गेला आणि या बाजूला गेला तो जाकादेवीकडे गेला. तर आपल्याकडे उजवीकडे जायचं आहे. त्या बाजूला तिकडे उक्षीची कातळ शिल्प देखील आहेत, त्याचा व्हिडिओ आपल्या मुख्य चॅनलवर आहेच, म्हणजे सुंदर माझा कोकणवर, नक्की चेक करा. काय जबरदस्त वातावरण झालं बघा. वरती ढगांची आरास आहे तर तीही कशी दिसते बघा, छान. आणि दुतर्फा झाड आणि हिरवाईने नटलेला हा भाग, त्यातून आपण प्रवास करतोय. तर आता आपण फाट्यावर आलो आहोत. तर ह्या रोडने आपण आलो इकडे आणि हा सरळ जो रस्ता गेला तो रानपटला गेला ना रे, आणि हा या बाजूला बघतोय ना हा रोड, तर तो जाकादेवीकडे गेला.
तिकडे दाखव ना,
नाचणी पुढे नाचणी आणि ते हॉटेल प्रकाश. हॉटेल प्रकाशमध्ये मिसळ खाण्यासाठी आम्ही थांबलो आहोत. ए मिसळच सांगितलेस ना? मिसळ. पतू भूक लागले मग पप्या तुला?
मला जाम सकाळी फक्त चहा आणि एक वडापाव.
जाम भरपूर खूप.
चहा आणि एक वडापाव. तुम्ही सांगा चहा.
हे कुठला बेसनचा लाडू?
बेसन लाडू.
बेसन लाडू तू काय खाजा?
नुसती
हम्म. जे गणपती बाप्पाची मूर्ती देखील छान आहे बघा. <laughs> बेसनचा लाडू चांगला आहे ना, उत्कृष्ट क्वालिटी, मस्त. आणि ह्या मामांचं मिसळ बनवण्याचं काम चालू आहे बघा इथे, गरमागरम मिसळ.
ते खा.
चला मिसळ आलेली आहे आणि ह्या दोघांनी तर ताव मारायला सुरुवात केली.
मस्त.
अरे चावेल तो, सोड त्याला छोटू, हात नाही लावायचा. झालं काय?
झालं.
कशी होती मिसळ?
मस्त मस्त. एक नंबर, एक नंबर मिसळचा आस्वाद.
आस्वाद मामा मिसळ मस्त होते, एक नंबर. हॉटेलचं नाव काय? प्रकाश. हॉटेल प्रकाश. हॉटेल प्रकाशमध्ये आता आपण मिसळ खायला थांबलो होतो. कुठला हा कोणता एरिया आहे? कुठला? दैन. दैन का म्हणतात? देनगाव. देनगाव काय? Then Phata. Okay okay, then फाटा म्हणजे तीन रस्ते एकत्र येतात. एक जाकादेवीकडून येणारा, एक परचुरी मार्गे मुंबई गोवा हायवेला मिळणारा आणि रानपाटला जाणारा. द्या असंच द्या, खायला द्या. लाडू एक नंबर आहेत पण. पप्प्या हा मिसळ कशी आहे का? पन्नासला. ओके. पुन्हा एकदा एक एक लाडू घेतले ना मी आणि पप्प्याने. पप्प्या लाडू पण मस्त आहे.
ठीक आहे, पंधरा पंधरा.
तर हा देण फाटा आहे आणि या देण फाट्यावर हॉटेल प्रकाशच्या इथे आपण मिसळ खाल्ली. खूप छान मिसळ होती. तसे ते ऑप्शन्स आहेत, चायनीज सेंटर पण आहे आणि वडापाव मिसळ वगैरे मिळतात इथे. तर समोर जाकादेवीच्या दिशेने आपण रवाना होतोय. तर आज आपला सुखद प्रवास झाला. पहिला आपण संगमेश्वरला गेलो, त्यानंतर संगमेश्वर मुख्य बाजारपेठेतून एक तीन किलोमीटर अंतरावर असणारं ओझरखोल गाव आणि मुंबई गोवा मुख्य महामार्गापासून साधारण एक आणखीन आतल्या रस्त्याने तीन किलोमीटरवर असणारं ओझरखोल गावचं ग्रामदैवत मंदिर, ग्रामदेवता मंदिर. तर एक सुंदर मंदिर आहे आणि निसर्गाच्या सानिध्यात वसलेलं मंदिर आणि मंदिराच्याच अगदी लागूनच बाजून ओसांडून वाहत असलेला धबधबा, काय नजारा होता, अप्रतिम. तर हे जे ठिकाण आहे किंवा हे जे मंदिर आहे तर ते डोंगर माथ्यावर आहे, वरच्या बाजूला आहे, त्यामुळे पूर्ण चढणीचा रस्ता आहे. साधारण त्या वाडीतून वगैरे जावं लागतं आणि अरुंद रस्ता आहे. जाताना पूर्ण चढ आणि उजव्या बाजूला खोलदरी असं समीकरण तिथे पाहायला मिळतं. जर फोर व्हीलर वगैरे अगदी मंदिरापर्यंत जाते. जाताना जरा गेलात तर सावकाश जा, कारण संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या मुख्य व्हिडिओमध्ये आणि या व्हिडिओमध्ये एक धावतं वर्णन देखील केलं आहे मी. तर आपल्या आपलं जे मुख्य चॅनल आहे सुंदर माझं कोकण, त्यावर इन्फॉर्मेटिव्ह आपण व्हिडिओ अपलोड करत असतो, तर ते देखील नक्कीच चेक करा. आणि या चॅनलवर असं धावतं वर्णन आपण शूट करत असतो. तर सुंदर असं ठिकाण आहे, तर कधी केलात तर नक्की जा. फक्त जाताना एवढंच भान ठेवा की दुसऱ्या जागी आलो किंवा अनोळखी जागी आलो, त्या जागेचं पावित्र्य आपल्याकडून राखलं गेलं पाहिजे आणि कोणत्याही प्रकारचा कचरा किंवा निसर्गाला हानी पोचेल असं कृत्य किंवा वर्तन करू नये.
तिथे जा, शांतपणे परिसर न्याहाळा, व्हिडिओग्राफी फोटोग्राफी करा आणि परत या. परतीच्या मार्गावर असताना आपण कोळंबे फाट्यावर आलो. कोळंबेतून राईटला आपण वळलो आणि त्यानंतर परचुरी मार्गे सरळ वरच्या बाजूने आलो. त्यानंतर then फाटा लागला, जिथे तीन रस्ते एकत्र येतात. एक रानपाटला जातो, एक उपशीला जातो आणि तिसरा जाकादेवीला जातो. आणि तर तिथे आपण थांबलो. एक प्रकाश हॉटेलमध्ये मिसळ खाल्ली, छान मिसळ होती. जी छोटी छोटी हॉटेल असतात तिथे खरंच मिसळ असेल किंवा अन्य तत्सम पदार्थांची चव एक चाखण्याजोगी असते किंवा चव उत्तम असते. तर अशा देखील आपण छोट्या छोट्या हॉटेलला भेट दिली पाहिजे. आणि असा आपला निसर्गरम्य प्रवास होता, सुंदर, खूप भारी वाटलं. आणि त्या ठिकाणाला जर व्हिजिट देता आली तर नक्की द्या, फक्त स्वतःची काळजी घेऊन. तर चला आता व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटू नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय आणि काळजी घ्या.